पत्त्यांचा जुगार खेळायला बसलो की जर आठवी नववी दसशी गोटू राणीवर जर हात होत असेल तर राजा टाकायची गरज काय आणि त्यातली त्यात हुकमी एक्का टाकायची गरज काय? Rajthackeray आणि uddhavthackeray यांनी नेमकं तेच ठरवलेलं आहे. त्यांना एकत्र यायचंय, त्यांनी आलं पाहिजे, ही कुणाची जास्त इच्छा आहे? त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे, मनसैनिकांची इच्छा आहे आणि शिवसैनिकांची इच्छा आहे. आणि या दोन्ही सैनिकांची जी इच्छा आहे ती बहुतांश मराठी जनांची इच्छा आहे की यांनी एकत्र यायला पाहिजे. परंतु ते घोषणा करायला मात्र तयार नाहीत. वेगवेगळ्या पद्धतीने ते मुख्यमंत्री devendrafadnavis, amitshah आणि पंतप्रधान Narendra Modi यांना जसं झुलवत आहेत त्याच पद्धतीने ते eknathshinde यांना चकवा देत आहेत. तो कसा आणि आपला हुकमाचा पत्ता एकत्रीकरणाचा कधी काढायचं याचं टायमिंग त्यांनी ठरवलेलं आहे. एकूणच त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण सुरू झालं. आम्ही कूटनीती खेळलो, आम्ही काही संन्याशाची वस्त्र परिधान केलेली नाही. ही चाणक्याची नीती आहे, ते डोकं आहे, असं सरळ सोटपणे सांगत, बिनधास्तपणे सांगत devendrafadnavis यांनी महाराष्ट्राचं राजकारण आपल्या मुठीमध्ये घेऊ घेतलेलं आहे आणि ते त्याच्यामध्ये यशस्वी झालेले आहे. आता अशा परिस्थितीमध्ये हा भारतीय जनता पार्टीचा जो अजगर जो आहे तो जर आपल्याला विळखा घालत आहे आणि आपल्याला कव कवेत घेऊन तो जर आपलं हाडं मोडत असेल तर आता मात्र आपण सावध व्हायला पाहिजे. हे दुसऱ्या तिसऱ्या कोणाला नाही तर Rajthackeray यांना आधी कळालं. ते कसं? विधानसभा निवडणुकीमध्ये सदा सरवणकरला बसवा असा आदेश देण्याची शक्ती, तेवढा अधिकार असताना देखील एकनाथ शिंदेंनी ते सर सरवणकरला उभं केलं आणि फडणवीसांनी आपल्याला काही मदत केलेली नाही, हा सल Raj Thackeray यांच्या मनामध्ये आहे. आता Rajthackeray किती आहे म्हणू की राजकारणामध्ये कसं आहे की वैचारिकदृष्ट्या मतभेद असतात, बाकीची मैत्री ही ठेवायची असते, म्हणून ते वर्षा बंगल्यावर जातील किंवा eknathshinde यांना शिवतीर्थावर बोलवतील, काय करायचं ते करतील. परंतु आता त्यांनी पक्क ठरवलेलं आहे की आता या दोन्ही महायुतीतल्या दोन्ही पक्षांना, दोन्ही नेत्यांना थोडंसं आता अंधारात ठेवायचं आहे आणि त्यांच्या मानेवर नेहमी टीकास्त्र हा जो आपला प्रमुख गाव आहे, आपलं वक्तृत्व आहे आणि आपला जो विचार आहे तो ठेवायचा, तो सतत दबाव ठेवायचा. त्याचं मोठं उदाहरण जे आहे ते म्हणजे ज्या पद्धतीने Raj Thackeray यांनी pulwama संबंधी जी टीका केली होती पंतप्रधान Narendra Modi यांच्या सरकारवर, पंतप्रधान Narendra Modi आणि शाह यांच्यावर थेटपणे, की हे सगळं घडवून आणलेलं आहे. आणि ajitdowal ajitdowal जे तुम्ही म्हणता संरक्षण सल्लागार, याच्या मुलाचे कसे pakistan च्या उद्योजकांशी कसे संबंध आहेत हे pulwamaच्या वेळेला त्यांनी सांगितलेलं आहे. ते आजही उपलब्ध आहे, ते काय बोललेले आहे. आता परवा त्यांनी मुंबई तकला जी मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये त्यांनी जे म्हटलेलं आहे ते फार अजून pulwamaपेक्षा जी टीका केली होती त्याही पेक्षा अतिशय वर्मी घाव घालणारी टीका आहे. त्यांनी असं म्हटलं, मी तीन चार वर्षापूर्वी बोललो होतो की हे आता भारत pakistan युद्ध घडून आणतील आणि का इतकंच नाही, युद्ध घडून आणणार नाही तर इतकंच नाही तर ते काश्मीरी पर्यटकांचा बळी देखील घेतील, घेतला जाऊ शकतो, असं ते तीन चार वर्षापूर्वी आपण भाकीत व्यक्त केलं होतं. असं मुंबई तकच्या मुलाखतीमध्ये Raj Thackeray यांनी बोललेलं आहे. हे फार भयानक. मग याला दुजोरा कुठून दिला जातोय? अशा प्रकारची विखारी टीका, संशय, राजीनामा कोण मागतंय गृहमंत्र्यांचा? Narendra Modi यांच्यावर कोण टीका करतंय? तर ती उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून टीका केली जातीये आणि ज्यांना टीका करण्याचे सर्व अधिकार देण्यात आलेले आहेत ते sanjayraut हे रोज तोफ डागत आहेत. आता ही तोफ म्हणजे भोंगा आहे असं देखील त्यांची हेटाळणी केली जाते. मग काय ते बालिश विचार आहे वगैरे वगैरे असं ते devendrafadnavis आणि इतर जण सगळे ती टीका करतात. परंतु ती Raj Thackeray करत असलेली टीका आणि sanjayraut करत असलेली टीका ही एकाच प्रकारची, एकच ते होत आहे. म्हणजे हे साध्या पत्त्या, ह्या टीकेच्या साध्या पत्त्यावर तो गेम खेळला जातोय, ते जिंकलं जात आहे, ते वातावरण तयार केलं जात आहे. दुसरं काय की आता महानगरपालिका ही लढवायची आहे आपल्याला, त्या त्यामुळं मनसैनिकांनी काय करायचं आहे, आपापली तयारी सुरू करायची आहे. ते युती आघाडीचं काय ते मी ऐन वेळेला बघून घेईल असं Raj Thackeray यांनी वक्तव्य केलेलं आहे. दुसरीकडे संदीप देशपांडे जे आहेत, मुंबई महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष नवनिर्वाचित आत्ताच झालेले आहे, त्याच्यामुळे त्यांचा तोंडाचा पट्टा जो आहे तो सुरूच आहे, तो सुरू राहणारच आहे. त्याच्यामुळं काय खालचे नेते काय बोलतात काय बोलत नाही याच्याकडे काही लक्ष द्यायचं नाही. ते सगळं भूलभुलैयाप्रमाणे ते सगळं वापरलं जात आहे.
म्हणजे दोन्हीकडून काय काय करता येईल त्या पद्धतीने होत आहे. आणि आतमध्ये जी चर्चा सुरू आहे मुंबईमध्ये ती अशी आहे की आता कोणत्याही परिस्थितीमध्ये राजकीय गरज म्हणून तरी हे सगळे अहंकार वगैरे सगळे किरकोळ भांडणं वगैरे ते सगळे मिटून आता एकत्र या, नाहीतर धनशक्तीच्या जोरावर eknathshinde यांना वापरून घेत दिल्लीतली जी महाशक्ती आहे आणि मुख्यमंत्री devendrafadnavis जे आहेत ते मुंबई आपल्या ताब्यामध्ये घेतील. त्यामुळं आता तुम्ही एकत्र जर आले नाही तर हा मराठी जनांचा जो आहे, ती मराठ्यांची जी जनशक्ती आहे त्याच्यावर अन्याय केल्यासारखा होईल ठाकरे कुटुंबाकडून. आता ठाकरे नाव म्हटलं की Raj Thackeray बोलतात की ठाकरे ब्रँड संपवायला निघालेले आहेत, परंतु ठाकरे ब्रँड संपणार नाही. आता भले त्यांनी उद्धव ठाकरे वगैरे असं एकत्रीकरण असं काही ते बोललेले नाही. आणि इतकंच नाही, त्याच्या पुढे जाऊन Raj Thackeray त्या मुलाखतीमध्ये परवा म्हटले की ही निवडणूक जी झाली विधानसभेची तर त्याच्यावर काही म्हणजे विचारच करण्याच्या पलीकडे झालेला. जर eknathshinde यांनाही ऐंशी लाखाच्या आसपास मतं मिळतात, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला देखील ऐंशी लाखाच्या आसपास मतं मिळतात, त्यावेळेला मात्र एकनाथ शिंदेचे छप्पन्न सत्तावन्न आमदार निवडून येतात आणि शरद पवारांचे फक्त दहा आमदार कसे निवडून येतात हा पडलेला प्रश्न. आणि त्यांना ते कल्याण कल्याण ग्रामीणमध्ये राजू शिंदे याच्या याचा याच्याही मतदारसंघामध्ये काय झालेलं आहे, त्यांनी लढव मनसेने जे शंभर उमेदवार उभे केले होते त्यांचं काय झालेलं आहे, हे सगळं त्यांनी त्याचं गणित व्यवस्थितपणे आखलेलं आहे, ते बोलत आहेत. त्याच्यामुळे छोट्या छोट्या पत्त्यांवरचे जे काही डाव आहेत ते सगळे त्यांनी ते खेळत आहेत. आणि मग जो एकत्र यायचा आहे राज आणि उद्धव यांनी, पण ते एकत्र येण्याची वेळ अजून ठर आलेली नाही. त्याच्यामुळे हे सगळं राजकारण फक्त कूटनीती आम्हाला जमतीये वगैरे हे सगळं जे बोललं जात आहे, आता त्यांना आपण काहीतरी कायमचा धडा शिकवला पाहिजे. आणि त्या दृष्टीने जर हे दोन्ही ठाकरे बंधू जर काही योजना आखत असतील तर ती देखील महाराष्ट्राला हवी आहे. मग आता सगळं जर आता जर एवढं जर उघडपणे सगळे डावपेच बोलले जातात आहे, चर्चेले जात आहेत, तर मग त्याची कुणकुण, त्याची त्याचा विचार न येण्या इतपत भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व अर्थातच तेवढं कुचकामी नाहीये, तेवढं बालिश नाही. भारतीय जनता पार्टीचं जे नेतृत्व आहे, जी महाशक्ती आहे, साम दंड भेद हे सगळं वापरून राजकारण करणारी आहे. स्वतः सगळं माईकवर सांगितलं जात आहे, पदाधिकाऱ्यांना सांगितलं जात आहे, जसं amitshah यांनी सांगितलं होतं की आता uddhavthackeray, sharadpawar यांचे बूथ प्रमुख फोडा, त्यांच्या त्यांच्या तिथं सगळं वार करा असं विधानसभेमध्ये ते बोललेले.
आणि आता स्वबळावर ते लढतात आहे. आता eknathshinde, तुम्ही कसल्या शंभर जागा मागताय? तुम्हाला जेवढ्या दिल्या जातील त्याच्यावर लढा. आणि जरी तुम्हाला शंभर जागा दिल्या तरी त्याच्यावर भारतीय जनता पार्टीचे काही बंडखोर जर नगरसेवक म्हणून उभे राहिले उमेदवार तर तुम्ही काही त्याच्याबद्दल वाईट बाळगू नका, असं हे मेसेज devendrafadnavis यांनी जाहीरपणे सांगून टाकलेलं आहे की आम्ही महायुतीमध्ये लढू, परंतु काय की कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे कार्यकर्ते काय ठरवतील, भला आम्ही एकमेकांवर टीका करणार नाही. म्हणजे काय झालं, आम्ही युद्ध खेळू परंतु आम्ही हत्यार वापरणार नाही असं म्हणण्यासारखं झालेलं आहे. म्हणजे हे सगळं आहे. आणि मुंबईवर ताबा पाहिजे. मुंबईवर गुजरात त्यांना का ताबा पाहिजे याचा मोठा इतिहास आहे, त्याबद्दल आपण स्वतंत्रपणे बोलू. परंतु मुंबई जी आर्थिक राजधानी आहे, ज्याच्यातून एकूण देशामध्ये जो आयकर भरला जातो त्याच्यातला तेहतीस टक्के आयकर मुंबईमधून भरला जातो. ही धनाची जी पेटी आहे त्या धनाची पेटी आता उद्धव ठाकरेंच्या ताब्यात न जाता आपल्याच ताब्यात राहायला पाहिजेत आणि या दृष्टीने सगळे प्रयत्न चालू आहेत. आणि जे काही वातावरण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या एक कल्ली राजकारणामुळे जो काही अँटी, आता ते अँटी इन्कम्बन्सी हा शब्द इथं ठरणार नाही, परंतु जे काही आता लोकांच्या मनामध्ये जी काही भावना निर्माण झालेली आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी भावना निर्माण झालेली आहे, जो उद्वेग निर्माण झालेला आहे, त्याला उत्तर म्हणून Raj Thackeray आणि uddhavthackeray यांनी एकत्र येऊन भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला धडा शिकवला पाहिजे, हे चांगल्या प्रकारे व्यवस्थितपणे बोललं जाते जात आहे. आणि तीच भावना आणि तीच अपेक्षा लक्षात घेऊन उद्धव आणि Raj Thackeray योग्य परिस्थिती ज्या वेळेला येईल त्यावेळेला आपला एकत्रीकरणा एकत्र यायचा तो हुकमी पत्ता निश्चित खेळतील अशीच याची शक्यता आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.